कामा जय देव जय देव.
आणि आता इतर काही महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा महाराष्ट्र लाईव्ह मधून. मुंबईसह ठाणे, पालघर तसंच कोकण किनारपट्टीवर शनिवारपर्यंत पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. गेले काही दिवस मुंबईसह राज्यातील इतर भागात पावसानं विश्रांती घेतली होती. अधूनमधून हलक्या सरी बरसत होत्या, मात्र फारसा पावसाचा जोर नव्हता. दरम्यान विदर्भ आणि आसपासच्या परिसरात चक्राकार वारे वाहत आहेत. ही हवामान प्रणाली वायव्य दिशेनं असल्यानं कोकण पट्ट्यात तसंच इतर भागात पावसाचा जोर वाढलाय. साधारण शनिवारपर्यंत पाऊस पडेल, त्यानंतर पावसाचा जोर ओसरेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. याचा फटका सर्वसामान्य नांदेडकरांसह न्यायालयीन कामकाजाला देखील बसला आहे. नांदेडच्या अर्धापूरमधील न्यायालयाच्या आवारात मोठ्या प्रमाणात पाणी साचले, त्यामुळे न्यायालयाच्या न्यायाधीश आणि वकील यांनी ट्रॅक्टर आणि जेसीबीचा आधार घेत न्यायालय गाठलं. नांदेड जिल्ह्यात अद्यापही पूरस्थिती कायम आहे. नांदेड ते हैदराबाद महामार्गावरून पाणी वाहत असल्यानं वाहतूक बंद करण्यात आली आहे. तर बागन टाकळीजवळ एक दुचाकीस्वार पुराच्या पाण्यात वाहून जात असताना नागरिकांनी त्याला बाहेर काढलं. त्यामुळे दुचाकीस्वार थोडक्यात बचावला असून व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील काळेगावमध्ये साठवण तलावाच्या भिंतीवर तरुण अडकला. पोलीस आणि अग्निशमन दलाच्या जवानांच्या मदतीनं तब्बल 6 तासांनंतर तरुणाला बाहेर काढण्यात आलं. लातूर जिल्ह्यातील शिरूर आणि अहमदपूर तालुक्यातील पूरस्थितीमध्ये अडकलेल्या 10 जणांची आतापर्यंत सुखरूप सुटका करण्यात यश आलंय. दरम्यान खबरदारीचा उपाय म्हणून सैन्याच्या एका पथकाला लातूरमध्ये पाचारण करण्यात आलंय. लातूर जिल्ह्यातील अनेक भागात गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. जोरदार पाऊस झाल्यानं नद्या नाले ओसंडून वाहत आहेत. यामुळे जिल्ह्यातील निलंगा ते उदगीर, शिरूर, अनंतपाळ ते निटूर, तगरखेडा ते औरादकडे जाणारा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. तर निलंगा तालुक्यातील शेळगी गावात गोठ्यावर काल वीज पडल्यानं 5 जनावरांचा मृत्यू झाल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. अकोल्यात नाल्याला आलेल्या पुराच्या पाण्यातून टँकर नेणं एका चालकाच्या चांगलंच अंगलट आल्याचं बघायला मिळालं. अकोला ते नायगाव रोडवरील नाल्यावरून टँकर खाली कोसळला. टँकर पुलावरून नाल्यात कोसळतानाचा व्हिडिओ आता समोर आलाय. हा टँकर अकोल्यावरून नायगावकडे जात होता. ट्रकमध्ये अडकलेल्या चालक आणि वाहकाला सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आलंय. तर पाणी कमी झाल्यावर हा ट्रक नाल्याच्या पाण्यातून बाहेर काढला जाणार आहे. अकोल्यातील मूर्तिजापूरमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे कंजारा नदीला पूर आलाय. या पुराच्या पाण्यात मायलेकी वाहून गेल्या असून 8 वर्षीय मुलीला वाचवण्यात यश आलंय. तर आईचा शोध सध्या सुरू आहे. शेतातून घरी येत असताना पाय घसरून नाल्यात पडल्यानं दोघी वाहून गेल्या होत्या.
बीडच्या धनेगावमधील मांजरा प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग आता वाढवण्यात आलाय. मांजरा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू असल्यानं धरणाचे 6 दरवाजे उघडण्यात आलेत. त्यामुळे मांजरा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. बीड जिल्ह्यातही पावसानं हजेरी लावली. सकाळपासून सुरू असलेल्या पावसामुळे कडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. तर सोभा निमगावमधील पूल देखील पाण्याखाली आहे. परिसरातील गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. सततच्या पावसामुळे शेतीचंही मोठं नुकसान झालंय. मराठवाड्यातील अनेक भागात झालेल्या मुसळधार पावसामुळे गोदावरी नदी दुथडी भरून वाहत आहे. जायकवाडी धरणाचे 18 दरवाजे उघडण्यात आले असून मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू असल्यानं गोदावरी नदीपात्रात पाणी वाढू लागलंय. यवतमाळ जिल्ह्यातील धरण क्षेत्रात पावसाचा जोर कायम असल्यानं पुसद, दिग्रस आणि बाभुळगाव तालुक्यातील अधरपूस, अरुणावती, बेंबळा आणि इसापूर धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. अधरपूसचे 10, अरुणावतीचे 9, बेंबळ्याचे 2 आणि इसापूरचे 9 दरवाजे उघडण्यात आलेत. पाण्याचा विसर्ग वाढल्यानं प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. पंढरपुरात देखील तुफान पाऊस झाला. गेल्या काही दिवसांच्या विश्रांतीनंतर मुसळधार पाऊस झाल्यानं नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली होती. राजस्थानमधील भिलवाडामध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. रस्त्यांवर पाणी साचल्यानं जनजीवन देखील विस्कळीत झालं. दरम्यान हवामान विभागानं पुढील 24 तासांसाठी जोरदार पावसाचा अलर्ट जारी केलाय. हिमाचल प्रदेशमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. या पुरामुळे मनाली जवळील पालचान पूल वाहून गेला. त्यामुळे या भागातील वाहतूक पूर्णपणे थांबली आहे. या घटनेमुळे मनाली आणि आसपासच्या भागातील जनजीवन विस्कळीत झालंय. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात गेल्या आठवड्यापासून मुसळधार पाऊस बरसतोय. त्यामुळे पंजाब प्रांतात पूरस्थिती निर्माण झाली आहे. यात 22 जणांचा मृत्यू झालाय. तसंच लाहोरच्या अनेक निवासी भागात पाणी शिरलंय. लाहोरमध्ये जवळपास 40 वर्षांनंतर पूर आला आहे. आणि महाराष्ट्र लाईव्हमध्ये पुन्हा एक छोटासा ब्रेक. बघत रहा ABP Majha.